Hi friends, चला झाली का दुपारची झोप सगळ्यांची? माझी तर झाली बाबा. चला बाजारात जायचं आहे मला, त्यासाठी मस्तपैकी झोपेतून उठले, साडी नेसली. साडी सिंपलच नेसली, बाजारात जायचं त्यामुळं. साडी नेसून झाली की केस विंचून घेतले, मस्तपैकी हेअरस्टाईल केली. हेअरस्टाईल बघू शकता कशी केली मी. हेअरस्टाईल मी रोज अशीच करते. हेअरस्टाईल झाली की मस्तपैकी छान असा मेकअप केला, सिंपलच मेकअप केला. बघू शकता तुम्ही मेकअप, साधाच मेकअप केला. बाजारात जायचं आहे म्हणलं कुठं चांगला मेकअप करून जायचं. साधा मेकअप करून बाजारात जाण्याची तयारी केली मस्तपैकी. हे बघा, बघू शकता फायनल लुक माझं, सिंपलच केला होता. बाय, बाजारात चालले मी आता. हे बघा बाजारातून आले, एवढा बाजार भाजीपाला आणला. खूप महाग होता भाजीपाला, सगळ्यांचेच भाव जरा जास्तच होते आज. काय घ्यावं आणि काय नाही तेच कळत नव्हतं. बघा कोथिंबीर किती हिरवीगार आहे. मेथीची भाजी, कांद्याची पात, वांगे, बटाटे सगळं घेऊन आले बघा.